નુરબાર લોકસભા મતદાર સંઘાતી મતદાર બંધુભી મિત્રો નંદુરબાર લોકસભા મતદાર સંઘાચે મહાવિકાસ આઘાડી આઘાડી છે ભારતીય રાષ્ટ્રીય કોંગ્રેસ છે અધિકૃત લોકપ્રિય ઉમેદવાર એડવોકેટ ગોવાલજી પાડવી ह्यांच्या प्रचारानिमित्त ह्या देशाच्या नेत्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव आदरणीय प्रियंका जी गांधी ह्या आपल्या भेटीसाठी नंदुरबार जिल नंदुरबार येथे येत आहे तरी नंदुरबार जिल्ह्यातील आणि नंदुरबार मतदारसंघातील तमाम मतदार भगिनींना विनंती करतो की गांधी परिवाराचं प्रेम आणि त्यांची कायमच साथ इंद्राजी पास इंदिराजी गांधी पासून इंदिराजी गांधी राजीवजी गांधी सोनियाजी गांधी राहुलजी गांधी या सर्वांचंच प्रेम आपल्या लिहिलेला लाभलेलं आहे आणि मोलाची साथ सुद्धा आहे म्हणून गोवालजी उमेदवार गोवालजी पाडवी यांच्या निमित्त माननीय या प्रियंकाजी गांधी यांची जाहीर सभा दिनांक नऊ मे गुरुवार सकाळी नऊ तीस वाजता समर्थ मंगल तीर्थ मैदान लोक नेते विलासराव देशमुख टर्मिनल समोर आयोजित केलेली आहे तरी सर्वच महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष त्यांना पाठिंबा देणाऱ्या आदिवासी संघटना सामाजिक संघटना सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन करतो विनंती करतो की प्रियंका गांधींच्या सभेला लाखोंच्या सभेने उपस्थित राहावं हीच